जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत चालू घडामोडीचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न, जे आपल्याला जानेवारी नो ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस यामधील प्रश्न बघायचे आहेत, जे अत्यंत उपयुक्त असतात आपल्या येणाऱ्या परीक्षेसाठी. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता, जेणेकरून आमचा प्रत्येक येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल आणि तुमचा हा अभ्यास चांगल्या पद्धतीने होईल. तर चला सुरू करूया आज आपल्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक आपल्यासमोर आलेला आहे. पारंपरिक औषधामधील दिशाभूल करणाऱ्या जाहिराती आणि ए डी आरचा मागोवा घेण्यासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी कोणते पोर्टल सुरू केले? बघा मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आपलं आयुष सुरक्षा. पर्याय ए प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन, U double L A S N I L P अंतर्गत शंभर टक्के कार्यात्मक साक्षरतेचा दर्जा मिळवणारे भारतातील दुसरे राज्य कोणते? तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय बी गोवा. गोव्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे आहेत. गोव्याचे राज्यपाल पी एस श्रीधरन पिल्लई. गोव्याची राजधानी पणजी. वन्यजीव अभयारण्य कोटीगाव डब्ल्यू एल एस हे गोव्याच्या संदर्भात तुम्ही लक्षात ठेवू शकता. चला तर पुढच्या प्रश्नाकडं. प्रश्न क्रमांक तीन, मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील क्वांटम क्षमता वाढवण्यासाठी डी आर डी ओने नवी दिल्लीतील कोणते केंद्र सुरू केले? तर बघा मित्रांनो, क्वांटम क्षमता वाढवण्यासाठी डी आर डी ओने नवी दिल्लीमध्ये क्वांटम टेक्नॉलॉजी रिसर्च सेंटर, पर्याय सी प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चार, आर बी आयच्या अहवाल आर बी आयच्या वार्षिक अहवाल दोन हजार चोवीस पंचवीसनुसार आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी आर बी आयचा ताळेबंद किती टक्क्यांनी वाढला? तर बघा मित्रांनो, पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर आहे आठ पॉईंट दोन टक्के इतका ताळेबंद वाढलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, क्रिसिलने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भारताच्या जी डी पी वाढीचा अंदाज किती टक्के ठेवला? बघा, तर पंचवीस सव्वीससाठी भारताच्या जी डी पी वाढीचा अंदाज हा सहा पॉईंट पाच टक्के इतका ठेवला. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न सहा, इंडिगोने अकराशे कोटी रुपयांची एम आर ओ सुविधा स्थापन करण्यासाठी कोणत्या विमानतळ प्राधिकरणासोबत सामंजस्य करार केला? तर बघा, इंडिगोने अकराशे कोटी रुपयांची एम आर ओ सोबत जे सामंजस्य करार केलेला आहे तो कॅम्पगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळ प्राधिकरण यांच्यासोबत केलेला आहे. पर्याय बी प्रश्नाचं उत्तर.
प्रश्न क्रमांक सात, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन हजार पंचवीसमध्ये किती नर्सिंग व्यावसायिकांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान केले? तर बघा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा नर्सिंग व्यावसायिकांना हा राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार प्रदान केलेला आहे. राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार हा आरोग्य आणि कुटुंब मंत्रालयात बद्दल येतो. तर आरोग्य आणि कुटुंब मंत्रालयाबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे केंद्रीय मंत्री आहेत जगत प्रकाश नड्डा, यांची राज्यसभा गुजरात आहेत. आणि राज्यमंत्री बघितले तर प्रतापराव गणपतराव जाधव हे मतदारसंघ बुलढाणा महाराष्ट्रामधून येतात. अनुप्रिया पटेल मतदारसंघ मिर्झापूर उत्तर प्रदेशमधून येतात. एवढी माहिती तुम्ही लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक आठ, एच जी एस ने ग्लोबल सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर बघा मित्रांनो, एच जी एसचा फुल फॉर्म आपल्याला इथे दिलेला आहे. हिंदुजा ग्लोबल सोल्युशनचे सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर हिंदुजा ग्लोबल सोल्युशन सी ई ओ म्हणून व्यंकटेश कोरला यांची नियुक्ती केलेली आहे. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ, Indira Gandhi and the years that transform India हे पुस्तक कोणी लिहिले? या प्रश्नाला स्टार करून ठेवा, जेणेकरून हा प्रश्न असे आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात जे पुस्तकावर अवलंबून आहेत. तर बघा, Indira Gandhi and the years that transform India हे पुस्तक श्रीनाथ राघवन यांनी लिहिलेले आहेत. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा, जागतिक तंबाखू विरोधी दिन वर्ल्ड नो तंबाखू डे दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर दिवसाबद्दल आपल्याला विचारण्यात येतं, तर हा पण प्रश्न आपण स्टार मार्क करावा. तर जागतिक तंबाखू विरोधी दिन हा एकतीस मे रोजी साजरा केला जातो. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा, सी एम एस टी अहवालानुसार ग्रामीण भागातील पंधरा वर्ष व त्यापेक्षा जास्त वयाची किती टक्के महिलांकडे मोबाईल फोन नाही? तर बघा मित्रांनो, सी एम टी अहवालानुसार एक्कावन्न पॉईंट सहा टक्के महिलांकडे मोबाईल फोन नाहीत. आपल्या प्रश्नाचं पर्याय बी उत्तर होईल. प्रश्न बारा, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा सकल राष्ट्रीय उत्पन्न म्हणजेच जी डी पी तिमाहीत किती टक्क्यांनी वाढला? तर तिमाहीत जे किती टक्क्यांनी वाढला जी डी पी आपल्या भारताचा, असा प्रश्न आपल्याला विचारण्यात येतो. तर तो वाढला आहे सात पॉईंट चार टक्के इतका. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक तेरा, ओकले या ब्रँडचा अँबॅसिडर कोण नियुक्त झाला आहे? तर ओकले या ब्रँडचा अँबॅसिडर शुभमन गिल हा नियुक्त झालेला आहे. पर्याय डी आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. याबरोबरच हे पण लक्षात असू द्या की युरेका फोर्ब्स या ब्रँडचा अँबॅसिडर श्रद्धा कपूर झालेले आहेत. रामराज कॉटन या ब्रँडचे अँबॅसिडर दुष्यंत श्रीधर हे झालेले आहेत.
प्रश्न चौदा, जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिन दोन हजार पंचवीस मध्ये कधी साजरा केला जातो? तर बघा, जागतिक जो फुफ्फुसाचा कर्करोग होता तो दोन हजार पंचवीसमध्ये हा एक ऑगस्ट रोजी साजरा केला. आपल्या प्रश्नाचं पर्याय डी उत्तर होईल. प्रश्न पंधरा, सिराखोक गावात आयोजित चौदावा सिराखोक हतेई मिरची महोत्सव कोणत्या राज्यातील एका अनोख्या पिकांचा उत्सव साजरा करतो? तर बघा मित्रांनो, सिराखोक गावात आयोजित चौदावा सिराखोक हतेई मिरची हा महोत्सव साजरा करण्यात आलेला होता. तो कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तो ऑप्शन बी आपल्या पर्यायाचं उत्तर, आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल मणिपूर. मणिपूर राज्यामध्ये हा जो मिरची महोत्सव आहे हा साजरा करण्यात आला होता. प्रश्न सोळा, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी एफच्या महासंचालक डी जी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर बघा, केंद्रीय राखीव पोलीस दल सी आर पीचे महासंचालक म्हणून ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची नियुक्ती करण्यात आली. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सतरा, दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये कोणत्या राज्याने सर्वोत्तम झाकीचा पहिला पुरस्कार जिंकला? प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सर्वोत्तम पहिला जो झाकीचा पुरस्कार जिंकला ते राज्य आहेत उत्तर प्रदेश. पर्याय सी आपल्या प्र-, प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक अठरा, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये चीनने अंतराळात पाठवलेला पाकिस्तानी उपग्रह कोणता? बघा, उपग्रह विचारलेला आहे, यावर सुद्धा आपल्याला खूप प्रश्न विचारलेले जातात, परंतु हा प्रश्न आहे चीनने अंतराळात पाठवलेला पाकिस्तानी उपग्रह कोणता? तर तो आहे P R S C E zero एक. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न एकोणावीस, अलीकडेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेल्या मार्टिन गप्टिल यांनी त्यांच्या चौदाव्या वर्षाच्या कारकिर्दीत कोणत्या देशाचे प्रतिनिधित्व केले? तर बघा, मार्टिन गुप्टिल यांनी न्यूझीलंडचे प्रतिनिधित्व केले होते. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस, राष्ट्रीय बालिका दिवस दोन हजार पंचवीसचा विषय म्हणजेच थीम खालीलपैकी कोणता आहे? तर राष्ट्रीय बालिका दिवस दोन हजार पंचवीसची थीम होती मुलीसाठी उज्ज्वल भविष्याला सामर्थ्य, म्हणजेच उज्ज्वल भविष्याचा मोठा हेतू. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतीय ॲथलेटिक्स महासंघ ए एफ आयच्या ॲथलेटिक्स कमिशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या ॲथलेटिक्स कमिशनचे अध्यक्ष म्हणून अंजू बॉबी जॉर्ज यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय डी आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक बावीस, राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण म्हणजेच टी बी पहिल्या अंतर्गत भारताने क्षयरोग टी बी समाप्त करण्याचं लक्ष्य कोणत्या वर्षापर्यंत ठेवलं आहे? तर क्षयरोग टी बी समाप्त करण्याचं लक्ष्य हे दोन हजार पंचवीस पर्यंत ठेवलेले होते. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस, चाचा विरोधी मिनिंग ऑफ अँटीपायरसी मोहिमेसाठी I A एफच्या पायलटला कोणता सन्मान बहाल करण्यात आला आहे? तर बघा, चाचा विरोधी जी मोहीम होती त्या पायलटला प्रशंसापत्र हा सन्मान बहाल करण्यात आलेला आहे. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर. चाचा विरोधी मोहिमेचे प्रमुख उद्देश काय होते? व्यापारी जहाजांचे संरक्षण करणे, जहाजांचा शोध करणे, त्यांचा पाठलाग करून व अटक करणे, समुद्री मार्ग सुरक्षित ठेवणे व अपहरण व लूटमार करणे, लूटमार रोखणे हे त्या मोहिमेचे उद्देश होते. प्रश्न चोवीस, मनोज सिंह यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर मनोज सिंह यांना महाराजा हरिसिंग पुरस्कारने सन्मानित करण्यात आलेले आहे. मनोज सिंह यांच्याबद्दल थोडीशी माहिती बघूया. मनोज सिंह हे नायब राज्यपाल जम्मू काश्मीरचे होते. त्यांना कोणत्या संबंधात पुरस्कार भेटला? तर त्यांनी सुधारणा आणि नियोजन चांगल्या पद्धतीने केले. हा जो पुरस्कार आहे हा कुठे आयोजित करण्यात आला होता? तर जम्मू येथे आयोजित करण्यात आला होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, संजय पोटम यांना कोणते मोठे वीरता सन्मान दोन हजार पंचवीस मध्ये देण्यात आले? तर संजय पोटम यांना राष्ट्रपती वीरता पदक हे देण्यात आले. आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारताचे नवे उपलष्कर प्रमुख कोण आहेत? तर भारताचे नवे उपलक्ष लष्कर प्रमुख हे लेफ्टिनेंट जनरल पुष्पेंद्र सिंग हे आहेत. पर्याय बी आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल. बघा, भारतीय लष्कराबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू. भारतीय लष्कराचे लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग हे भारतीय लष्कराचे अठ्ठेचाळीसवे उपप्रमुख बनले आहे. भारतीय लष्कराची जी स्थापना झालेली आहे ती एक एप्रिल अठराशे पंच्याण्णव रोजी झालेली आहे. मुख्यालय नवी दिल्ली येथे आहेत. लष्कर प्रमुख कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे आहेत. भारतीय लष्कर दिन केव्हा साजरा केला जातो? तर पंधरा जानेवारी या दिवशी भारतीय लष्कर दिन साजरी करण्यात येतो. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सोळा वर्षाखालील मुलांसाठी यूट्यूब वापरण्यावर कोणत्या देशाने बंदी घातली आहे? तर सोळा वर्षाखालील मुलांसाठी यूट्यूब वापरण्यावर ऑस्ट्रेलिया या देशाने बंदी घातली आहे. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, विक्रम साराभाई स्पेस सेंटरचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विक्रम साराभाई स्पेस सेंटरचे नवीन संचालक म्हणून डॉक्टर ए राजराजन यांची नियुक्ती करण्यात आली. पर्याय बी प्रश्नाचं उत्तर होईल. विक्रम साराभाई स्पेस सेंटरबद्दल थोडीशी माहिती. त्यांची स्थापना एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट या दिवशी झाली. विक्रम साराभाई स्पेस सेंटरची जी पालक संस्था आहे ती इस्रो आहेत आणि मुख्यालय जे आहे ते तिरुअनंतपुरम केरळ येथे आहेत. हे लक्षात असू द्या, जे आपल्याला पेपरमध्ये विचारले जातात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये त्रेचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर बघा, त्रेचाळीसवा जो लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार होता हा नितीन गडकरी साहेबांना देण्यात आला आहे. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस, पंचवीसवी शांघाय सहकार्य संघटना एस सी ओ शिखर परिषद दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? तर पंचवीसची जी शांघाय सं सहकार्य संघटना होती, जे शिखर परिषद होते ते चीन के तिनाय नजीन के येथे आयोजित करण्यात आले होते. पर्याय डी आपल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक तीस एकतीस, चंद्र आणि मंगळावर संभाव्य जीवनाचे अनुकरण करणारे human outer planet exploration mission म्हणजेच होप मिशन इस्रोने कोठे सुरू केले होते? तर ते सुरू केले होते सोकार लडाख येथे. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न बत्तीस, एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर बघा, एकाहत्तरवा जो राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देण्यात आला होता तो शाहरुख खान आणि विक्रांत मेसी यांना देण्यात आला होता. आपल्या या प्रश्नाचं उत्तर होणार पर्याय सी, ए आणि बी दोन्ही. प्रश्न क्रमांक तेहतीस, जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे डब्ल्यू एच ओ कोणत्या विषाणूला कर्करोग निर्माण करणारा संसर्ग म्हणून वर्गीकृत केले आहे? तर बघा, जागतिक आरोग्य संघटनेने हेपेटायटिस डी या विषाणूला कर्करोग निर्माण करणारा संसर्ग म्हणून वर्गीकृत केले आहे. पर्याय डी प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक चौतीस, कंबोडियाने जैवविविधता संवर्धनासाठी कोणत्या भारतीय राज्यांचे हरगिला आर्मी संवर्धन मॉडेल स्वीकारले आहेत? तर बघा मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे जो आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार. आसाममध्ये जे हरगिला आर्मी संवर्धन मॉडेल होतं हे स्वीकारले आहेत.
प्रश्न क्रमांक पस्तीस, लडाख या केंद्रशासित प्रदेशातील पहिले वनस्पती उद्यान कोठे उभारले जात आहे? तर लडाख या केंद्रशासित प्रदेशातील पहिले वनस्पती उद्यान हे शोक या गावामध्ये उभारले जात आहे. पर्याय डी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक छत्तीस, जगातील सर्वात अनोखा आणि नवीन रक्तगट सी आर आय बी रक्तगट पहिल्यांदा कोठे सापडला? तर बघा, जो सी आर आय बी हा रक्तगट आहे हा कोलारमध्ये सापडला, जे भारतात आहे. पर्याय बी योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक सदतीस, भारतीय अंतराळ तंत्रज्ञान कंपनी ध्रुव स्पेस दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या तिमाहीत कोणत्या रॉकेटद्वारे आपला पहिला व्यावसायिक उपग्रह लीप वन प्रक्षेपित करणार आहेत? तर तो करणार आहेत फाल्कन नऊ. पर्याय ए आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने मुलीच्या उच्च शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी निजुत मोयना टू पॉईंट झिरो योजना सुरू केली? हा प्रश्न योजनेवर आधारित आहे. हा योजनेचा आधारित प्रश्न सुद्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. तर हा प्रश्न आपण स्टार मार्क करून घेऊया. तर नि निजुत मोयना टू पॉईंट झिरो ही योजना आपण आसाममध्ये योजना ही चालू आहे. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न एकोणचाळीस, दोन हजार पंचवीसच्या सतरा वर्षाखालील जागतिक कृषी कुस्ती स्पर्धेत पदक तालिकेत भारताचे स्थान काय आहे? तर भारताचे जे स्थान आहे सतरा वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत जे पदक घेतले आहे ते तिसऱ्या क्रमांकाचं आहे. पर्याय या आपल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न चाळीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये W H O I R C H herbal medicine कार्यशाळा कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? तर जी हर्बल मेडिसिन कार्यशाळा आहे ती गाझियाबाद या शहरात आयोजित करण्यात आली आहे. पर्याय डी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठे एक्केचाळीस. सॉरी मित्रांनो, काहीतरी गडबड झाली. ओके ओके ठीक आहे ठीक आहे ओके. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी कोणत्या संस्था येथे अग्निशोध संशोधन केंद्राचे उद्घाटन केले? तर बघा, या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार I I T Madras येथे. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक बेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये पश्चिम रेल्वेने एकशे पंचावन्न वर्ष जुनी पाताळपाणी कालकोंड हेरिटेज ट्रेन सेवा कोणत्या राज्यात पुन्हा सुरू केली? तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये रेल्वेने एकशे पंचावन्न वर्ष जुनी पाताळपाणी कालकोंड हेरिटेज ही ट्रेन मध्य प्रदेश या राज्यात सुरू केली. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये U S kids golf world चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकले? तर U S kids golf world चॅम्पियनशिपचे विजेतेपद वेदिका भन्साली यांनी जिंकले. पर्यायी आपल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, उत्तरकाशी उत्तराखंड जिल्ह्यातील कोणत्या गावात मोठी ढगफुटी आणि फ्लॅश फ्लडची घटना घडली होती? तर ती धाराले या गावामध्ये घडली होती. या प्रश्नाचं बी पर्याय योग्य. प्रश्न पंचेचाळीस, उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी रेल्वे स्टेशन कोणते आहेत? तर उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी रेल्वे स्टेशन हे गोमतीनगर हे आहेत. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जॅगवार लँड रोव्हरचे पहिले भारतीय सी ई ओ कोण झाले? तर जॅगवार लँड रोव्हरचे पहिले भारतीय सी ई ओ हे पी बी बालाजी हे झालेले आहेत. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्तव्य भवन थ्रीचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले? कर्तव्य भवन तीनचे हे उद्घाटन नवी दिल्ली येथे केले. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये पॅन अमेरिकन हॉकी कप मध्ये पुरुष आणि महिला दोन्ही स्पर्धकांमध्ये सुवर्णपदके कोणत्या देशाने जिंकली? तर बघा, पॅन अमेरिकन हॉकी कपमध्ये पुरुष आणि महिला दोन्ही स्पर्धकांमध्ये अर्जेंटिना या देशाने सुवर्णपदके जिंकलेले आहेत. पर्याय सी आपल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारतातील मुलींसाठी फिफा त्यांची ती पहिली टॅलेंट अकॅडमी कोठे स्थापन केली आहे? तर भारतातील मुलींसाठी फिफाने त्यांची पहिली टॅलेंट अकॅडमी ही हैदराबाद तेलंगणा येथे स्थापन केलेली आहे. पर्याय सी प्रश्नाचं योग्य उत्तर. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने I I T सारख्या संस्थांमध्ये पारंपरिक गुरुकुल शिक्षण असलेल्या विद्वानांना संशोधनाच्या संधी उपलब्ध करण्यासाठी कोणती योजना सुरू केली? हा प्रश्न योजनेवर आधारित आहे, तर हा प्रश्न सुद्धा आपल्याला परीक्षेला विचारला जाऊ शकतो. हा प्रश्न सुद्धा आपण स्टार मार्क करून घेऊया. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने I I T सारख्या संस्थांमध्ये जी विद्वानांना संशोधनाच्या संधी उपलब्ध करण्यासाठी त्यांनी सेतुबंध स्कॉलर योजना ही चालू केलेली आहे. पर्याय बी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर.
बघा मित्रांनो, जे जानेवारीमध्ये जे महत्त्वाचे दिवस असतात ते आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर एक जानेवारीला जो दिवस असतो ते डी आर डी ओ स्थापना दिवस असतो. दोन जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती असते आणि बालिका दिवस असतो. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस असतो. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी वाळशाखी जांभेकर जयंती आणि पत्रकार दिवस असतो. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस, लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारीमध्ये रस्ता सुरक्षा सप्ताह असतो. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद जयंती आणि जिजाऊ मासाहेब यांची जयंती ही बारा जानेवारीला असते. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस असतो. सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस असतो. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरी करण्यात येते. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा करण्यात येतो पंचवीस जानेवारी. हा प्रश्न पी वाय क्यू सुद्धा आहे. हा प्रश्न आपण स्टार मार्क करून घेऊया. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस हे सर्वांना माहीत पाहिजे आणि किंवा आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस जो या वर्षीचा होता तो शहात्तरवा होता. अठ्ठावीस जानेवारी लाला लजपतराय यांची जयंती साजरी करण्यात येते अठ्ठावीस जानेवारी या दिवशी. बघा मित्रांनो मित्रांनो धन्यवाद, तुम्ही या व्हिडिओला आपल्या प्रश्नांना प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी आमच्यासोबत जोडले जा, जे आपण यूट्यूबवर बघत असतो ते यूट्यूबवर जर तुम्ही नवीन असाल किंवा तुम्हाला आमचे प्रश्न चांगल्या पद्धतीने समजले असेल तर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आमच्या या टेलिग्रामला तुम्ही जोडू शकता, ज्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत आणि इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. टेलिग्राम चॅनलवरती या प्रश्नाची प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये आपण रिव्हिजन करत असतो. प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये आपण रिव्हिजन करत असतो, तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन व्हा. मित्रांनो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.